Prashant Koratkar प्रकरणी कोर्टात युक्तिवाद पूर्ण, थोड्याच वेळात निकाल येणार. पोलीस कोठडी मिळणार की न्यायालयीन कोठडी याकडे लक्ष. कोल्हापुरात कोरटकरच्या विरोधात शिवप्रेमी आक्रमक. पोलीस स्टेशन आणि कोल्हापूर कोर्टाबाहेर शिवप्रेमींची गर्दी. कोल्हापुरी चप्पल घेऊन निषेध. तेलंगणामध्ये कोरटकर Congress नेत्याच्या घरी लपला होता. भाजप नेते परिणय फुके यांचा गंभीर आरोप, Congress कडून खंडन. राज्यातील सर्व हुक्का पार्लर बंद होणार, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. पोलीस हद्दीत हुक्का पार्लर सापडल्यास संबंधित पोलीस अधिकारी जबाबदार, फडणवीसांचे आदेश. Uddhav Thackeray 151 जागांवर अडून बसले होते, म्हणूनच युती तुटली. मुख्यमंत्र्यांच्या दाव्यामुळे नव्या चर्चांना उधाण, तर भाजपच्या वरिष्ठांमुळे युती तुटल्याचं राऊतांचं स्पष्टीकरण. मुंबईतील रस्त्यांची कामं 31 मे पूर्वी पूर्ण करणार, सर्वपक्षीय आमदारांच्या तक्रारीनंतर निर्णय. रस्ते कामाचं ऑडिट सोशल मीडियावर देखील प्रदर्शित करणार.